नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया E P S पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. पस्तीस भागीला सत्तर नियमामुळे किमान पेन्शन सात हजार रुपये झाली. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आता तुम्हाला दर महिन्याला पेन्शनचा लाभ मिळतो, जे प्रत्येकाची मनं जिंकण्यासाठी पुरेसा आहे. तुम्ही खाजगी संस्थेत काम करत असाल आणि तुमचा पी एफ कापला जात असेल तर काळजी करू नका. तुमच्यासाठी एक सोनेरी ऑफर आणली आहे. E P S ninety five pension म्हणजेच E P F O P F कर्मचाऱ्यांसाठी कर्मचारी पेन्शन योजना चालवत आहे, ज्याद्वारे तुम्हाला दरमहा E P S पेन्शन मिळण्याची तरतूद आहे. E P S पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. कदाचित तुम्हाला पेन्शनशी संबंधित कोण संबंधित गोष्टींची संपूर्ण माहिती नसेल. कर्मचारी पेन्शन योजना तुमच्या वृद्धापकाळासाठी प्रदान करते, जिथे कोणावरही अवलंबून राहण्याची गरज नाही. निवृत्तीनंतर तुम्हाला दर महिन्याला चांगल्या पेन्शनचा लाभ मिळेल, जो प्रत्येकाचे मन जिंकण्यासाठी पुरेसा आहे. E P S पेन्शन मिळवण्यासाठी तुम्हाला विद्यमान नियम माहीत असणे आवश्यक आहे, ज्यामुळे सर्व गुंतागुंत दूर होतील. कर्मचारी पेन्शन योजनेशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी. जर पी एफ कर्मचाऱ्यांना कर्मचारी पेन्शन योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना महत्त्वाच्या गोष्टी माहिती असणे आवश्यक आहे. यामुळे सर्व गुंतागुंत दूर होतील. यासोबतच पेन्शनसाठी कमाल सेवा पस्तीस वर्षे असावी, कारण वयाच्या अठ्ठावन्न वर्षानंतर व्यक्ती पेन्शनसाठी पात्र आहे. यासोबतच E P S पेन्शन दहा एक हजार आहे. E P S पेन्शन फंडासाठी दहा वर्षाची सेवा आवश्यक आहे. कर्मचारी पेन्शन योजनेत पेन्शनसाठी किमान दहा वर्षे नोकरीत राहणे आवश्यक मानले जाते. यासोबतच वयाच्या पन्नास वर्षानंतर आणि वयाच्या अठ्ठावन्न वर्षापूर्वीही पेन्शन मिळण्याचा अधिकार आहे. जर तुम्ही आधी पेन्शन घेत घेतली तर तुम्हाला कमी E P S पेन्शनचा लाभ मिळेल. यासोबतच फॉर्म दहा डी भरणे आवश्यक आहे. एवढेच नाही तर कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कुटुंबाला पेन्शनचा लाभ मिळतो. सेवा इतिहास किमान दहा वर्षाचा असावा. त्यांना वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी पेन्शनची रक्कम काढण्याचा पर्याय आहे. कर्मचारी पेन्शन योजना हे मागील बारा महिन्यांच्या आधारे मोजले जाते. कमाल E P S पेन्शन पात्र सेवा पस्तीस वर्षे असावी. जास्तीत जास्त योगदान आणि सेवा वर्षानंतर ई पी एस गणनेतून पेन्शन समजून घ्या. पंधरा हजारला पस्तीस भागीला सत्तरने गुणा सात हजार पाचशे रुपये प्रति महिना. याचा अर्थ कर्मचाऱ्याला दरमहा जास्तीत जास्त सात हजार पाचशे रुपये पेन्शन मिळेल. याशिवाय कर्मचारी पेन्शन योजनेत किमान एक हजार रुपये पेन्शन देखील मिळू शकते. धन्यवाद.